तुझं नाव काय?
सूरज सचिन भोसले.
बरं, काय कुठे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि काय झालेलं आहे? किती जणांचं झालेलं आहे?
चौघ जण.
चौघ जण आहेत, ॲक्सिडेंट झालेले. ते टू व्हीलरवर होते.
कुठं झालेला आहे ॲक्सिडेंट?
ती ॲक्सिडेंट मग कोर्टीपासून 1-1.5 किलोमीटर राशीन रोडला झालेला आहे, 1.5 किलोमीटरवर.
पाटीच्या पुढं.
हिरवी पाटी जी आहे ना, हिरवी पाटीपाशी ॲक्सिडेंट झालेला आहे.
बरं, चौघा जणांचं. त्यात महिला किती आहेत आणि पुरुष किती आहेत?
महिला दोन आहेत आणि दोन पुरुष आहेत.
महिला दोन
एक लहान मुलगा आहे आणि एक जरा मोठं पोरगं म्हणजे
मोठं पोर.
मुलगा लहान मुलगा किती वर्षाचा आहे?
15 ते 16 वर्ष.
15-16 वर्षाचा असेल आणि मग दुसरं जे आहे ते 30-35 वर्षाचा असेल.
बरं.
हां.
त्यांची नावं काय ते?
एकाचं नाव तेजस विक्रम भोसले.
त्याचं वय काय?
त्याचं वय 35 आहे आणि एकाचं नाव रुकेश तेजस भोसले, त्याचं वय 15 ते 16 असेल. आणि नयना गोविंद काळे, ते राहणार राशीन आहे, त्याचं वय असेल 19. आणि दीपाली तेजस भोसले, त्याचं वय असेल 25 ते 30.
सर्वजण राहणार कुठले आहे ते?
तिघ जण पोंदवडीचे आणि एक पोरगी राशीन.
राशीनचे.
बरं, जे ॲक्सिडेंट झाला त्या गाडीचा नंबर काय?
नंबर MH 45 AL 5502.
02.
बरं, ॲक्सिडेंट नेमका कसा झाला आहे काय?
ॲक्सिडेंट कसा झाला आहे माहिती आहे का? एक हे होतं, ट्रॅक्टर होता. ट्रॅक्टरला ओव्हरटेक ह्यांनी केलं. कोणी ह्या चौघा जणांनी ओव्हरटेक केलं, टू व्हीलरवाल्याने ओव्हरटेक केलं. जी तिकडून गाडी येत होती का हरिहरवाल्याने, त्या गाडीवाल्याला भरपूर रोड होता, भरपूर रोडात त्यांनी गाडी साईडला दाबली नाही.
पूर्ण गाडी आली, त्या गाडीने धडकवलं.
त्यांनी डायरेक्ट समोरासमोर येऊन त्या चौघा जणांना उडवलं. टू व्हीलरवाल्याला समोरासमोर डायरेक्ट धडका धडकी झालं डायरेक्ट.
बरं, यामध्ये काय नेमके कशा जखमा झालेल्या आहेत त्या, कोण काय परिस्थिती कशी आहे?
जखमा म्हणजे-
पाय मोडल्या त्यांचं.
तिघा जणांचं पाय, तिघा जणांचं दोन तीन जागा पाय मोडलं तर लहान मुलाचं हिथनं ते हिथपर्यंत पाच म्हणजे डायरेक्ट भरपूर लागलेलं आहे त्याला, लहान मुलाला.
एका फासोळे मोडल्या. अवघड जागेवर
जे लहान मुलगा आहे ना त्याला भरपूर लागलेलं आहे.
टाकल पडलेलं आहे त्याला. पाचशेच्या जागेवर टाक पडल्या, 10-15 टाक पडल्या, अवघड जागेवर बी लागले.
मारला लागलेलं आहे. ते ते पण मोडलेलं आहे.
मार बसला त्याला अवघड
त्याला पण पाय मोडलाय, त्याचा पण पाय मोडलेला आहे.
आता कुठं त्यांना उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे?
आता सोलापूरला हलवले त्यांना.
बरं, काय ह्याच्याविषयी काय का करमाळा पोलीस स्टेशन येथे काय गुन्हा दाखल केला
केलाय ना, केलाय ना.
गुन्हा दाखल केला आहे.
म्हणजे ते प्रक्रिया सुरू आहे का?
हो, प्रक्रिया केली म्हणजे त्यांना देऊन आपण आलेलो आहे, त्यांना रिपोर्ट तर देऊन आलेलो आहे पोलीस स्टेशनला की बाबा असं अशी घटना झालेली आहे म्हणून रिपोर्ट देऊन आलोय आपण पोलीस स्टेशनला.
हे आताचे सर्व संबंधित पेशंट कुठं सोलापूरला हलवत का?
हो, सोलापूरला, सोलापूरला.
सोलापूर आता चालेल.
कोणाची प्रकृती गंभीर आहे का तशी काय?
प्रकृती आता
हा, एका पोरीची गंभीर आहे, दीपाली विक्रम भोसले.
हां. काय किती काय किती लागलेलं आहे काय
ती गंभीर आहे. तिला लय वेळ मार बसलाय.
आणि ते लहान मुलाला पण जरा, ती पण जरा सिरियसच आहे म्हणायचं, त्याच्या बरगडीला लागलेलं आहे भरपूर.
हॅलो.
ते पण जरा सिरियसच आहे म्हणायचं. हा, ते लहान मुलगा पण जरा सिरियसच आहे.
बरं.
त्यांना लवकरात लवकर जरा पोहोचवा तिथं सोलापूरपर्यंत. तात्काळ म्हणजे लवकर नीट झाले पाहिजे अशा ठिकाणी पोहोचवा.